बातमी. आम्ही बातमी वाचतो. वाचा. मुसळधार पावसाने वरोरा जलमय. वरोरा ता. 8. आमच्या बातमीदाराकडून काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण वरोरा परिसर जलमय झाला. दुपारी 4च्या सुमारास पावसाने सुरू झाला. सुरुवातीला बुरबुर पाऊस होता. 5 वाजेपर्यंत पावसाचा जोर इतका वाढला की बसस्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षण वसाहत या सर्व भागात तुडुंब पाणी भरले. संपूर्ण जुलै महिना कोरडा लागल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते. आज पावसा येईल असा अंदाज
नव्हता.
नव्हता. त्यामुळे छत्र्या, रेनकोट, बारदाने घरी ठेवून कामावर गेले लोक. शाळेत गेलेली मुले आपापल्या ठिकाणी अडकून पडली होती. सायंकाळी 6:30 6:30 वाजता पावसाचा जोर
6:30.
ओसरल्यावर लोक घरी परतू लागले. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना
शेजारचा.
शेजारच्या भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याच्या इतर भाग
कोरडाच.
कोरडाच राहिल्याचे समजते. उद्या
दुपारपर्यंत.
दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात
मध्यम.
मध्यम स्वरूपात वा पाऊस पडण्याची
शक्यता.
शक्यता हवामान खात्याने
हवामान खात्याने.
हवामान खात्याने वर्तवली आहे.